आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे संच मान्यतेच्या संदर्भातला. संच मान्यता दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या संदर्भात ती पोर्टलवर कशा प्रकारे पाहायची आहे त्या संदर्भातली माहिती आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातली जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण संच मान्यता कशा प्रकारे पोर्टलवर पाहायची आहे ते थोडक्यामध्ये जाणून घेऊया. सुरुवातीला आपण गुगल किंवा क्रोमच्या सहाय्यानं education Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला जायचं आहे. संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला ही जी अशा प्रकारची स्क्रीन दिसते आहे ती प्रामुख्याने दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन जी आहे ती उपलब्ध होईल. याच्यामध्ये विविध प्रकारच्या वेब लिंक्स ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये संच मान्यता नावाचा एक छोटासा भाग हा सहाव्या क्रमांकावर आपल्याला दिसते. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे आहे ते या ठिकाणी आपल्याला सगळा भाग दिसणार आहे. त्या ठिकाणी शाळांनी आपल्या युजर I D, password आणि या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसतो आहे तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्यानंतर आपण आपल्या शाळेच्या अनुषंगाने महत्त्वाची माहितीही पाहू शकता. याच्या खाली काही महत्त्वाची माहिती आहे ती लक्षात घ्या. राज्यातील शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत चालवल्या जाणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या उदाहरणार्थ शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित शाळा या शाळांना शाळेतील विद्यार्थी संख्येच्या आधारे शिक्षक व शिक्षकेतर पदे मंजूर करणे आवश्यक असते. यासाठी सरळ प्रणालीतील विद्यार्थी प्रणाली, शाळा प्रणाली यांच्याकडे प्राप्त असलेली आवश्यक विद्यार्थी शाळा प्रकारची माहिती इत्यादी माहितीच्या आधारे व शासनाने वेळोवेळी ठरवून दिलेले निकष विचारात घेऊन इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी वर्ग असलेल्या शाळातील सर्वसाधारणपणे तीस सप्टेंबर रोजीची विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाते व या सर्व शाळांसाठी शिक्षक व शिक्षकेतर पदे शाळा निहाय मंजूर केली जातात.
प्राथमिक शाळांच्या संच मान्यता माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संच मान्यता माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्या लॉग इनवर उपलब्ध केल्या जातात. संबंधित शिक्षणाधिकारी यांच्या अधीनस्थ शाळांना संच मान्यता वितरित करतात. प्रशासन, व्यवस्थापन, शाळा यांना या ऑनलाईन संच मान्यतेनुसार पुढील आवश्यक कार्यवाही करता येणार आहे. आपणा सर्वांना संच मान्यता माहिती संकेतस्थळाचा चांगला उपयोग होईल असा विश्वास आहे. अशा प्रकारची अधिकची माहिती या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं दिसत आहे. शिक्षकांच्या आणि शाळांच्या संदर्भात संच मान्यतेचं स्थान हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. विद्यार्थी संख्येवर संच मान्यता होत असल्यामुळे शाळांमध्ये जेवढे शिक्षक आहेत किमान तेवढे तरी आवश्यक पटसंख्येनुसार आणि त्यांच्या अनुपातानुसार विद्यार्थी संख्या असणं तेवढेच आवश्यक आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. संच मान्यतेच्या अनुषंगाने आपण ही सर्व माहिती जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.